गाईस, आम्ही आता चाललोय केस कापायला. गावचे कसे केस कापतात तुम्हाला माहिती आहे, ते चांगले कापतात, पण थोडा मुंबईपेक्षा आणि इथं थोडासा डिफरंट असतो. ते आपण केस कापायला चाललोय, बघू आता. मी तर <laughs> खूप भारी भारी लाईन वगैरे मारतो,
बड़ा हरामी हो बेटा.
पण बघू आता इथं कसे कापतात केस. शिवम, कोणती ही mercedes बाई, ही mercedes आहे ही वाली, ही BMW आहे की ती फरारी घेऊन जायची.
पाऊस आला तर आपण भिजल.
हा.
त्यामुळे कुठली घ्यायची आपण ठरवू पहिल्यांदा.
मग आपल्याला mercedes घ्या, ती काय फरारी घ्यायला लागेल आपल्याला.
फरारी, हा.
ती गाडी घ्यायला लागेल आम्हाला, ती वाली गाडी घ्यायला लागेल. तर आम्ही मोठ्या गाडीतूनच जाऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं केस कसे कापतात ते तुम्हाला कळेलच. आमची इथं आजूबाजूला बघू कसे हेअरस्टाईल वगैरे. मी दाढी ठेवणार आहे या टायमिंगला, बियर्ड पूर्ण कापणार नाही, पूर्ण क्लीन शेव नाही करणार आहे. तर बघू आपण, भेटू
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आता. तर गाईज बघ, आता आम्ही चाललोय सुरवडीमध्ये आहे सलूनवाला. मी माझ्या भावाला विचारलं कुठला चांगला कापतो, तर एकच इथं म्हणजे जो चांगला कापतो, कारण की मी गेल्या टाइम पण कापलेली, त्यांनी लाईन वगैरे म्हणजे परफेक्ट दिली होती. बघू आता या टायमिंगला तो आहे का बघू. तुम्ही बघू शकता, बघा पुढे दाखवाई. आणि आजूबाजूला सगळ्यात मोठी कंपनी आहे या कमिन्स कंपनी तुम्हाला माहीतच असेल, खूप मोठी कंपनी आहे. तर आता तिथं चाललोय, त्याच्या आधी आम्ही थोडंसं काहीतरी खाणार आहे, भूक लागले, काहीतरी खाईल आम्ही. मला तर आवडतं ट्रिपल राईस.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मला चायनीजमध्ये ट्रिपल राईस मला खूप आवडतं. बघू ते भेटलं तर ते आम्ही खाणार, मग केस कापणार, मग बघू आपले इथले गावचे सलूनवाले कसे हेअर कट करतात. मला वाटते चांगलेच करेल, पण बघू आता कसं काय होतंय. तर गायस, या रोडची इथं आम्ही आलो. काल तर सगळे होते, पण आज सगळं उठलंय. म्हणजे रोडचं बहुतेक पूर्ण काम सगळं सगळं तोडलंय आजच. तर काय माहितीये, बघा सगळं तुम्ही बघू शकता, सगळं बंद केलंय. ओ भाई साहब, आमचं नशीबच पांडू आहे. तो तर शॉप बंद होता, आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलोय आता. बघू शकता तुम्ही.
काय केलं असं असं म्हणतोय.
काय नाही केलं.
ते काय नाही केलं. अहो. काय इतकी गाण तिच्यात सगळ्याकडनं घेतलं.
तर गायस, आता मी केस कापले त्यांच्याकडूनच, बघू शकता लाईन वगैरे परफेक्ट कापले त्यांनी, काय इश्यू नाहीये. मला वाटलं होतं थोडंसं ते, बट चांगले कापले केस, खूप चांगले कापले ना केस. <laughs>
गजब टोपीबाज आदमी.
तुम्हाला मी दाखवतो तरी कशी कापले बियर्ड. मी दर टायमिंगला दाढी काढतो, बियर्ड काढतो, पण या टाइमला काढली नाहीये. बोललो असंच वाढवू आपण, बघू कसं दिसतंय. तर बघा, तुम्ही बघू शकता अशी चांगली कापली की या टायमिंगलाच बियर्ड ठेवली मी, लाईन वगैरे मारली नाही. परफेक्ट आहे ना? चला मी एंड करतो.